नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आज मी बनवत आहे narali purnima special narali bhat. तर narali purnima म्हटलं की नारळापासून बनवलेले खूप सारे पदार्थ हे आलेच. त्यामध्ये ओल्या नारळाची करंजी, नारळाची बर्फी, ओल्या नारळाच्या वड्या असे पदार्थ हे बनवले जातात. तर नारळी पौर्णिमेला आवर्जून बनवला जातो तो narali bhat. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मऊ लुसलुशीत रसरशीत आणि तितकाच मोकळा सळसळीत असा narali bhat बनवणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपीच आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूया. तर इथे मी एका मध्यम आकाराच्या वाटीने एक वाटी तांदूळ घेतला आहे. आता एका भांड्यामध्ये हा तांदूळ घालावा. यामध्ये पाणी ओतून हा तांदूळ हाताने चोळून दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पहा अशा प्रकारे. आता या तांदूळातील पाणी काढून टाकावे. हा तांदूळ मी दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये भरपूर पाणी ओतून हा तांदूळ साधारण वीस ते पंचवीस मिनिटासाठी भिजत ठेवावा. आता वीस ते पंचवीस मिनिटे झालेली आहेत आणि हा तांदूळ देखील चांगला भिजलेला आहे. तांदूळ चांगला भिजवला की भात देखील पटकन शिजतो आणि भात अगदी मोकळा सळसळीत देखील होतो. आता या तांदूळातील पाणी काढून टाकावे आणि अशा प्रकारच्या एका चाळणीवर हा तांदूळ पाणी नितळण्यासाठी ठेवायचा आहे. तर पाच ते सात मिनिटानंतर या तांदूळातील पाणी पूर्णपणे निथळले जाते. आता गॅसवर एक कढई ठेवावी. यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालावे. तूप वितळले की यामध्ये दोन ते तीन लवंगा, दोन हिरवी वेलची आणि बोटवर दालचिनीचा तुकडा घालावा. यामुळे भाताला छान अशी चव येते. आता हे सर्व खडे मसाले या तुपामध्ये मंद आचेवर चांगले परतून घ्यावेत. हे खडे मसाले चांगले परतले की यामध्ये धुवून पाणी नितळून घेतलेला तांदूळ घालावा. आता हा तांदूळ देखील अगदी मध्यम ते मोठ्या आचेवर चांगला दोन ते तीन मिनिटे परतून घ्यायचा आहे. यामुळे भाताला देखील छान अशी चव येते आणि तांदूळ अगदी शिजल्यानंतर देखील याचा प्रत्येक कण अगदी मोकळा सळसळीत राहतो. आता यामध्ये दोन वाटी गरम पाणी ओतावे. तर ज्या वाटीने आपण एक वाटी तांदूळ घेतले होते त्याच वाटीने ते आपल्याला दोन वाटी पाणी ओतायचे आहे. पाणी ओतल्यानंतर कलत्याने व्यवस्थित ढवळून घ्यावे. पहा अशा प्रकारे. आता मोठ्या आचेवरच आपल्याला हा भात चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर यामध्ये आता अर्धा चमचा मीठ घालावे आणि पुन्हा एकदा कलत्याने व्यवस्थित ढवळून घ्यावे. तर आता यावर झाकण न ठेवता मोठी आच करून साधारण सात ते आठ मिनिटे हा भात चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता सात ते आठ मिनिटे झालेली आहेत आणि यामधील सत्तर ते ऐंशी टक्के पाणी आटलेले आहे. आता यामध्ये अगदी थोडेसे पाणी शिल्लक आहे. तर कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यावे आणि यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे मध्यम आचेवर याची वाफ काढून घ्यावी. दोन ते तीन मिनिटानंतर यावरील झाकण काढावे आणि पुन्हा एकदा कलत्याने हे व्यवस्थित हलवून घ्यावे. पहा आता या भातातील पाणी पूर्णपणे आटलेले आहे. तर आता हा भात अशा प्रकारे पसरवून ठेवायचा आहे.
आता गॅस बंद करावा आणि या भातातील वाफ पूर्णपणे जाऊ द्यायची आहे. तर सात ते आठ मिनिटे झाल्यानंतर पहा, हा भात अगदी मोकळा सळसळीत झालेला आहे आणि यातील वाफ देखील पूर्णपणे निघून गेलेली आहे. तर इथे आपला नारळी भात बनवण्यासाठी भात परफेक्ट तयार झालेला आहे. तर गॅसवर एक दुसरा पॅन ठेवावा आणि यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालावे. आता तूप चांगले वितळले की यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्सचे काप घालावेत. तर इथे मी काही काजू आणि बदामाचे काप करून घेतलेले आहेत. हे काप अगदी मंद आचेवर तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता कलत्याने मी हे ड्रायफ्रूट्सचे काप व्यवस्थित हलवून घेत आहेत. आता हे चांगले परतले की यामध्ये त्याच वाटीने एक वाटी ओल्या नारळाचा चव घालावा. हा ओल्या नारळाचा चव देखील तुपामध्ये एक ते दोन मिनिटे चांगला परतवून घ्यायचा आहे. या ओल्या नारळाचा ओलसरपणा थोडाफार कमी होईपर्यंत आपल्याला तुपामध्ये ते चांगले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये त्याच वाटीने एक वाटी गूळ घालावा. तर इथे तुम्ही पाहू शकता हा गूळ मी बारीक करून घेतलेला आहे. तर गूळ देखील या ओल्या नारळामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. पहा, उष्णतेमुळे याला पाणी देखील थोडेसे सुटू लागलेले आहे. कलत्याने व्यवस्थित हलवत नारळाचा चव आणि हा गूळ चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. पहा, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असे हे मिश्रण तयार झालेले आहे. तर पहा, अशा प्रकारे थोडेसे सैलसर असे हे मिश्रण बनवून घ्यायचे आहे. यापेक्षा घट्टसर हे मिश्रण बनवायचे नाही. तर तयार झालेले हे ओल्या नारळाचा चव आणि गुळाचे मिश्रण आपण अगोदर जो भात शिजवून घेतला आहे त्यामध्ये घालावे आणि कलत्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. तर आता गॅसची फ्लेम चालू केलेली आहे आणि गॅस अगदी मध्यम ठेवलेला आहे. तर कलत्याने अगदी हलक्या हाताने हलवत आपल्याला हे ओल्या नारळाचे आणि गुळाचे मिश्रण भातामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालावी आणि येथे मी काही केशर काड्या दुधामध्ये भिजत ठेवलेल्या होत्या, तर ते देखील या भातामध्ये घालायचे आहे आणि कलत्याने अगदी हलक्या हाताने हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. केशरामुळे या भाताला रंग देखील सुरेख येतो आणि चवीला देखील तो अगदी अप्रतिम होतो. तर हलक्या हाताने हे सर्व साहित्य चांगले मिक्स करून घ्यावे. आता यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे मंद आचेवर याला चांगली दणदणीत वाफ आणून घ्यावी. तर पहा, दोन ते तीन मिनिटे झालेली आहेत आणि यावरील झाकण काढावे आणि पुन्हा एकदा हे कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यावे. तर इथे हा भात चांगला वाफलला गेलेला आहे, परंतु हा आणखी थोडासा ओलसर आहे, त्यामुळे पुन्हा एकदा यावर झाकण ठेवून मंद आचेवरच याची दोन ते तीन मिनिटे पुन्हा एक वाफ काढून घ्यावी. दोन ते तीन मिनिटे झाल्यानंतर यावरील झाकण काढून कलत्याने अगदी हलक्या हाताने हलवून घ्यावे. तर पहा, अगदी मोकळा सळसळीत आणि रसरशीत असा हा नारळी भात तयार झालेला आहे. तर अगदी पारंपरिक पद्धतीने मऊ लुसलुशीत रसरशीत आणि तितकाच चवीला टेस्टी असा हा नारळी भात तयार झालेला आहे.